सन 2017 साली संजय खोडके यांनी पहिल्यांदाच अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. पण पहिल्याच निवडणुकीमध्ये संजय खोडके यांना पराभव स्वीकारावा लागला. भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर रणजितसिंग पाटील यांनी संजय खोडके यांचा पराभव केला. त्यानंतर संजय खोडके यांनी त्यांच्या पत्नीला 2019 आणि 2024 या दोन्ही पण विधानसभा निवडणूकमध्ये अमरावती मतदारसंघातून निवडून आणलं व अमरावती जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवला. नमस्कार, मी आशुतोष, स्वागत करतो तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या २ कारणामुळे संजय खोडके यांना vidhanparishadवर संधी मिळाली. सर्वात पहिलं कारण म्हणजे संजय खोडके यांना vidhanparishadवर संधी देऊन ajitpawar यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये पक्ष बळकट केला. कारण संजय खोडके यांच्या नेतृत्वात 2 वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अमरावती महानगरपालिकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर बसवला होता. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बघता ajitpawar यांनी संजय खोडके यांना vidhanparishadवर संधी दिली असणार. दुसरं कारण म्हणजे संजय खोडके हे ajitpawar यांचे निकटवर्तीय आहे. तसेच संजय खोडके यांना राजकीय अनुभवसुद्धा चांगला आहे. तसेच संजय खोडके यांचे पक्षामधील नेत्यांसोबत चांगले संबंध आहे व संजय खोडके यांची पक्षामध्ये एक चांगली छवी आहे. कदाचित ह्या २ कारणामुळे संजय खोडके यांना vidhanparishadवर संधी मिळाली असणार. तरी पण तुम्हाला काय वाटते की कोणत्या कारणामुळे संजय खोडके यांना vidhanparishadवर संधी मिळाली असणार? तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि